नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? तर आज मी आली आहे तुळशीबागेत. तुळशीबागेत तुम्ही म्हणताल ही सारखीच तुळशीबागेत फिरत असती, पण पुण्यातलं मेन आकर्षण जे आहे ते तुळशीबागच आहे. तर मी आज आले होते फक्त व्हिडिओसाठी, जे की आहे आजचा व्हिडिओ राम मंदिर आहे जे तुळशीबागेतलं, मंडईतलं, त्याच्या बॅक साईडला हे दुकान आहे. हे दुकान फक्त आणि फक्त फक्त पितळेच्या वस्तू आणि अँटिक पीस याच्यासाठीच आहे फक्त. तशा पितळेच्या ए टू झेड वस्तू या दुकानात मिळतील तुम्हाला. दिवा नक म्हणू नका, पंती म्हणू नका, वॉलपीस म्हणू नका, स्वस्ती घराच्या वर आपण जे उंबऱ्यावर लावतो किंवा दरवाजाच्या वर लावतो, स्वामींची मूर्ती असू देत किंवा ही पंचमहाभूताची मूर्ती असू देत, सूर्यमुखी, हे गजलक्ष्मीचे फक्त हत्तीचे चेहरे वगैरे, ह्यातले बऱ्याच गोष्टींचे नावही मलाही माहिती नाहीत आणि त्या दुकानदारांनाही बऱ्यापैकी माहिती नव्हते. तर हे जे आहे काय म्हणतात ह्याला, हे फुलं वगैरे ठेवतात बघा ह्याच्यात, गंगाळं,
नीट तुमच्या हातात धरा, हातात धरा.
हे जवळजवळ अडीच ते तीन हजाराचं होतं बघा त्यांच्याकडे.
बा, तुम्हाला पण दिसून देऊ का?
म्हणजे ते लोकांना ते किंमत अजिबात करून दे, एकच रेट आहे होलसेलचा. तर मग ह्यांनी ते घेतलं, हे त्यांना सदोती सदोतीस नाही सॉरी पंचवीसशेच्या आसपास त्यांना दिलेलं आहे. पण खूप जडच्या जड होतं ते, जसं दिसतंय तसंच ते भारदस्तही होतं, खूप छान होतं.
ओके, आले सगळे.
ह्या पंत्या वगैरे तुम्ही समया बघू शकतात, खूप मोठ्या मोठ्या समया, जवळजवळ पाच पाच सहा सहा किलोची एक एक समय होती. हे जे देव बघताय तुम्ही, हे देव पण असे तीन तीन चार चार किलोचा एक एक देव होता. खूप म्हणजे खूप जड होत्या उचलायला त्या मूर्ती सगळ्या.
देव खुश झाले पाहिजेत ना, घेऊन घेऊन टाका.
दिवे बघू शकता तुम्ही किती प्रकारचे दिवे आहेत इथे. हे पहा, हे फुलाचं परत हे आपल्याकडे आलेलं आहे भांडं, हे पण खूपच्या खूप जड आहे. म्हणजे ह्या किमती जे खूप श्रीमंत लोक असतात तेच ह्या वस्तू घेऊ शकतात बऱ्यापैकी. मिडल क्लासमधले ह्या वस्तू घ्यायला ऑफर करणार नाही आहेत शक्यतो, कारण की चार आणि पाच हजार एका वस्तूसाठी घालवायचे आणि ते पण शोपीससाठी फक्त, हे शक्य नाही होत आपल्या लोकांना. तर चला, बघूनच समाधान मानलं मी त्याच्यात. हे पहा, जुन्या काळातल्या सगळ्या मूर्ती, छोटे छोटे गजलक्ष्मी, स्वामींची मूर्ती आहे, हनुमानाची मूर्ती आहे, गणपती आहे, लक्ष्मी देवी आहे.
सेलमध्ये लावून टाका. असं काय म्हणताय?
हे पहा, चंडिका, महाकाली, छोटे छोटे तांबे जे आहेत, छोटा तांब्या पेला दीडशे रुपयाला आहेत ते. पूर्ण आपण देवाच्या समोर जे ठेवतो ना पाणी वगैरे नैवेद्यासाठी, त्याच्यासाठी हे पंचआरती आहे. खूप छान वस्तू आहेत, खूप सुंदर आहेत आणि खूप घेण्याचा मोहही होतो. हे दुकान जे आहे ते पुण्यातलं तुळशीबागेतलं जे राम मंदिर आहे त्याची बॅक साईडला हे दुकान आहे बघा. हे पहा, हे पण वॉल पीसच होता दरवाजाला लावायचा, किंवा आपण घरात ह्या समया ज्या आहेत त्यावर टांगणाऱ्या आहेत, जेणेकरून आपण त्याच्यात दिवे लावू शकतो व्यवस्थित. बघा तुम्ही, खूप सुंदर वस्तू आहेत त्या सर्व. नक्की जा आणि व्हिजिट करा. खूप छान आहेत, खूप म्हणजे खूप छान आहेत या सगळ्या वस्तू. या सगळ्या पंचारती आहेत वरती ज्या आहेत त्या, हे सगळ्या टांगलेल्या आहेत वरती. डिझाईन तुम्ही बघा, प्रत्येक वस्तू ही डिझाईनची. त्या गणपतीच्या मूर्ती आहे मूर्ती आहेत. बरेच जण बघा दरवर्षी मूर्ती घेत नाहीत, प्लास्टर ऑफ पॅरिसचे असो किंवा मा मातीचे असो, बरेच लोक जे आहेत ही मूर्ती परमनंट घेतात, वर्षभर घरात ठेवतात आणि गणपतीच्या दिवसात ती काढून त्याचं पाण्यात विसर्जन करून पुन्हा ती धुवून पुसून ठेवून दिली जाते पॅक करून. तशा ह्या मूर्ती आहेत किंवा मंदिरात ठेवण्यासाठी आहेत. हे पहा, हा पण वॉलपीस खूप छान आहे. त्याला काय म्हणतात हे त्यांनाही माहीत नव्हतं. हे पंचहनुमानाची मूर्ती. दिवे बघा किती छान छान आहेत. मुद्दाम झूम करून शूटिंग घेतलेलं आहे त्याची कलात्मकता दिसण्यासाठी. हे पाहिजे पूर्वीच्या काळी अत्तर वगैरे मारायचे ना, त्या ह्या गोष्टी आहेत सगळ्या. मुखवटे आहेत देवींचे सगळे, समयांचे विविध प्रकार आहेत, करंडे खूप प्रकारचे आहेत. हा करंडा बघा, आता मी तुम्हाला दाखवते एक करंडा उघडून. आणि हे जडच्या जड ह्या करंडा जवळजवळ हा एकच तीनशे ते चारशे ग्रॅमचा ते छोटासा करंडा असेल. हे धूपबत्ती आहे, त्याच्यामध्ये धूप लावायचं. आता जे छोटे लाकडाचे आपण घेतो साठ सत्तर रुपयाला, तसे हे पूर्ण पितळेचे आहेत.
मोठा साईज आहे ना, काढून दाखवा ना, त्याच्यावर रक्कम लिहिली मी लगेच देते.
एकही वस्तू वजनाला हलकी नव्हती या दुकानामध्ये. खूप भारदस्त अशा वस्तू होत्या आणि किमतीही त्याचप्रमाणे भारदस्त होत्या म्हणा. हा कोयरीचा आकार म्हणजे कोयरी हळदी कुंकवाची. हे पण धूपबत्तीच आहे
हे कितीचं पडेल?
अशा पद्धतीने.
द्यायचा रेट आहे
ही पण धूपबत्तीच आहे. ज्या होत्या त्या जमिनीवर ठेवायच्या होत्या आणि ह्या टांगायच्या आहेत वरती. हे पहा, पूर्ण दुकान पूर्ण कचाकच भरलेलं आहे सामानाने. ह्या पण सगळ्या देवाच्या आरास आहेत बघा. केरळी, केरळ, तेलुगू त्या लोकांकडे ह्या गोष्टी जास्त असतात.
एकवीसशे आहे ना नाना नंबर?
कर्नाटका.
आणि हे हे पण सेमच आहे ना? ही साधारण दोन
हे पण अडीच हजार रुपयाला त्या लोकांना सांगितलं होतं त्यांनी.
दिसतंय का?
हे पहा, हा दिवा बघा. दिवा नाही, ह्याचं नाव पण मला माहिती नाही, पण ह्याला सात गाळे होते.
बापरे,
मग तो हळदी कुंकाचं म्हटलं तर हळदी कुंकवाला आपण दोनच वापरतो, पण हे सहा ह्याचं होतं.
चोर कमवून जायचे लॉक काढून काढून.
हे पहा,
वरून घ्या आता ह्याला.
चोराला खोलायचं म्हणलं तरी ते खोलून बघता येणार नाही काय काय आहे ते. तो स्क्रू काढल्याशिवाय ते उघडत नाही आणि हा स्क्रू बंद केला की मग ते पॅक होतं. आणि तो स्क्रूच्या आपलं लक्ष गेलं नाही, तो मोर म्हणजे स्क्रू आहे, तर आपल्याला ते कळणारसुद्धा नाही ते कसं खोलायचं आहे ते. कारण की मीच आधी नुसतं उघडत होते तर ते उघडल्याच जात नव्हतं. मग नंतर त्या काकांनी सांगितलं की त्याच्यामध्ये जो आहे तो मोर, तो स्क्रू आहे त्याचा. हे पहा दिवे, हे पण एक ते दीड हजाराला होते. पूर्ण खाली त्याला आपले पहिले लॅम्प असायचे ना, तसं त्याला मोठी वात आहे, तेलाचं भांडं आहे, पूर्ण काच आणि वरती त्याला कळसासारखं त्रिकोणी झाकण आहे, जेणेकरून धूर वगैरे. हे शंकराच्या देवाच्या तिथे आपण ठेवतो ते गाळ घटनिका काहीतरी म्हणतात त्याला. ह्या छोट्या छोट्या हे आहेत, काय म्हणतात त्याला, पिंड, पितळेच्या पिंडी आहेत. ह्या छोट्या छोट्या मूर्ती आहेत, महालक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णेच्या मूर्त्या. हे पहा, खंडोबा आहेत. हे पण गणपतीच्या मूर्ती बघा किती छान आहेत. हे सगळं भिंतीचे वॉलपीस आहेत, शोच्या वस्तू आहेत ह्या. गजलक्ष्मी पहा. अशा पद्धतीने असंख्य वस्तू इथे मिळून जातील. नक्की या, व्हिजिट करा. हे काका असतात या दुकानामध्ये.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. चहाची किटली आहे, पितळेची भांडी आहेत, सगळ्या प्रकारची पातेले आहेत, डबे आहेत, भांडी आहेत छोटी छोटी. चहाची किटली पण मिळून जाईल. छोटा पिंप येईल पितळेचा. हे पहा, वरती पण टांगलेलं सामान आहे. हे जुन्या काळातले राजे महाराजे जे वापरायचे ना, त्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत बघा. तर आजचा व्हिडिओ एवढाच आहे. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय. हे दुकानाचं नाव आहे, नक्की स्क्रीनशॉट काढा आणि व्हिजिट करा. बाय.